नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देशामध्ये मतदान चोरीचा सगळीकडं बोबाटा सुरू आहे. तसंच निवडणूक आयोगाच्या विरोधात देशभर हाहाकार माजलेला आहे. राहुल गांधी यांनी बिहारमधून वोट चोरीची यात्रा सुरू केलेली आहे, तर सुप्रीम कोर्टानेही याची गंभीर दखल घेतलेली आहे. निवडणूक याद्यांमधला जो घोळ पाहता भला मोठा असा, सध्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्याव्या असं सुप्रीम कोर्टाचं एकंदरीत मत आलेलं आहे. आणि त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या आणि तेव्हापासून EVM वरती संशय घ्यायला सुरुवात केली. महाराष्ट्रातलं सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस हा तालुका, या तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर म्हणजे हा मतदारसंघ मोहिते पाटील यांच्या कार्यक्षेत्रातला. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर यांच्यात सरळ सरळ लढत झाली आणि उत्तमराव जानकर हे अवघ्या 10,000 मतांनी निवडून आले. त्यावेळेसपासून याच्यावरती संशय निर्माण झाला निवडणुकीवरती. आणि या मारकडवाडी म्हणून एक गाव आहे या माळशिरस तालुक्यातलं, या माळशिरस मधल्या मारकडवाडी गावातल्या लोकांनी असं म्हटलं की आम्ही मतदान भारतीय जनता पक्षाला दिलं नाही, मग मतं गेली कशी? तेव्हापासून देश पातळीवर जो संशय सुरू झाला त्याचं रूपांतर आता भल्या मोठ्या आंदोलनामध्ये झालेलं आहे. राहुल गांधी यांनी वारंवार निवडणूक आयोगाला पत्रव्यवहार केला, काही माहित्या मागितल्या, परंतु निवडणूक आयोगाने दिल्या नाहीत. त्याच्यावरती राहुल गांधी यांनी सक्त असा निवडणूक आयोगावरती टीका टिप्पणी केलेली आहे की जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा तुम्हाला आम्ही सोडणार नाही, असा धमकीवाजा इशारा देखील दिलेला आहे. बघा, आता देशभर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जिकडं पाहू तिकडं निवडणुकीबाबत आंदोलन सुरू आहे. म्हणजे जे निवडणुकीमध्ये जे मतदान चोरी झालेली आहे या चोरीवरती आंदोलन जोरदार असं सुरू झालेलं आहे. बघा, बिहारमध्ये 60 लाख 68 लाख मतदार हे अचानक वाढले असं सांगण्यात आलं. त्यानंतर 60 लाख मतदार हे कमी करण्यात आले आणि जे कमी केले त्याच्यामध्ये देखील 20 लाख मयत जे मतदार दाखवले त्यातले अनेक लोक जिवंत आहेत. म्हणजे मतदार याद्यांचा घोळ जो आहे तो संपता संपना आणि विरोधकांचा असं मत आहे की या मतदार यादीच्या घोळामध्ये जे मतं वाढलेले आहेत हे मतं डायरेक्ट डायरेक्ट विरोधी पक्षाला जातात, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या समर्थक लोकांना जात आहेत, त्यामुळे हे लोक निवडून येत आहेत. ह्याचा वाद आता मतदार याद्यांचा, निवडणुकीचा, ईव्हीएम मशीनचा सुप्रीम कोर्टामध्ये आता सध्या सुरू आहे. गवई साहेब यांच्या खंडपीठासमोर हे सगळं वाद सुरू आहे. आता बिहारमधल्या मतदार याद्यांचा घोळ आपण पाहिलं की योगेंद्र यादव यांनी जी सुप्रीम कोर्टामध्ये कॅव्हिट दाखल केलेली आहे, या केसमध्ये कशा पद्धतीनं काय काय झालं हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने किती नाराजी व्यक्त केली निवडणूक आयोगाच्या विरोधात हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता राहुल गांधी यांचे जे आरोप आहेत हे वारंवार राहुल गांधी यांचे आरोप निवडणूक आयोगावर आहे. निवडणूक आयोगाने 10 दिवसांनी पत्रकार परिषद घेतली, म्हणजे राहुल गांधींच्या आरोपानंतर उशिरा पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी यांनी जे विचारलेले 12 प्रश्न आहेत त्या एकाही प्रश्नाला उत्तर दिलं नाही. उलट वेगवेगळी अशी उत्तरं दिली की ज्या ज्या उत्तरांचा आणि प्रश्नांचा काहीही मेळ बसत नाही अशी उत्तरं दिली. यामुळं तर जो संशय होता हो अधिक गडद झाला आणि अधिक संशय वाढला. यामुळं आता विरोधकांना असं वाटायला लागलेलं आहे की खरंच मशनीमध्ये 100% घोळ आहे, निवडणूक यादीमध्ये घोळ आहे असं विरोधकांना आता सध्या वाटायला लागलेलं आहे. बघा आता याचं गणित असं आहे की आता बिहारची निवडणूक आहे आणि बिहारमधून मतदान चोरी तसंच ईव्हीएमच्या विरोधात आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात राहुल गांधी यांनी केली. आता बिहारमध्ये राहुल गांधी यांना अडवण्याचा देखील प्रयत्न केला. तिथल्या SP DSP ने राहुल गांधी हे बोलत असताना माईक देखील हिसकावून घेतला. म्हणजे इथपर्यंत विरोधकांची गळचेपी करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलं. परंतु जेवढं एखाद्या गोष्टीला आपण दाबू तेवढंच ती गोष्ट विस्फोटाने असं पुढे येते हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. तसाच काहीसा हा देखील प्रकार आहे की जेवढं हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न कराल तेवढं ते आंदोलन आंदोलनाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. मध्ये दडपशाही किती जरी केली तरी शेवटी भारतीय लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे.
परंतु सरकार जाणीवपूर्वक दडपशाही करतंय. जर निवडणूक आयोगाला वाटतंय की लोकांचा उद्रेक होतोय आणि ईव्हीएम मशीनवरती संशय घेतला जातोय, मतदार याद्यांवरती संशय घेतला जातोय, तर ही निवडणूक बॅलेट पेपरवरती घेणं देखील गरजेचं आहे. आणि अशाच काही केसेस आता सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. बघा, मतदार याद्यांमधला घोळ आणि ईव्हीएम मधला घोळ हा जो आहे, खरा घोळ हा गुजरात निवडणुकीपासून सुरू झाला. गुजरातची विधानसभा निवडणूक झाली, त्यामध्ये घोळ झाला. त्यानंतर मध्य प्रदेश, हरियाणा, राजस्थान, दिल्ली, महाराष्ट्र अशा ठिकाणी विधानसभा निवडणुकीमध्ये घोळ झाला. आणि त्यानंतर बघा 2024ला जे लोकसभा इलेक्शन झालं याच्यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक यामध्ये देखील मतदानामध्ये घोळ झाला असल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलं. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या ज्या 32 सीटा विरोध्यांना निवडून आल्या आणि त्या पटीतच विरोधकांचं सरकार येणं गरजेचं होतं, परंतु ते सरकार आलेलं नाही आणि हेच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कारस्थान ठरलेलं आहे. आता याचा उद्रेक, या आंदोलनाचा भडका जर देश पातळीवरती पेटला तर मात्र भारतीय जनता पक्षाची पळापळ होईल, निवडणूक आयोगाची देखील पळापळ होईल. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे आणि देशाची लोकशाही वाचवणं हे निवडणूक आयोगाच्या हातात आहे. निवडणुका कशा घ्यायच्या, निवडणुकीवरती जे सत्ताधारी निवडून येतात कुठल्याही पक्षाचे असो, ते कशा पद्धतीने निवडून आले पाहिजे हे निवडणूक आयोगाची भूमिका सर्वात महत्वाची असते. जर मशीनमध्ये घोळ, हे बॅलेट म्हणजे निवडणुकांमध्ये जर घोळ होत असेल आणि घोळ करून जर विरोधक लोक जर निवडून येत असतील तर मात्र लोकशाही वाचवणं देशातली कठीण होणार आहे, लोकशाही टिकणार नाही असंच एकंदरीत सध्या तरी आपल्याला दिसतंय. परंतु या सगळ्यांवरती सुप्रीम कोर्टाने अशी भूमिका सध्या घेतलेली दिसतंय की ईव्हीएम मशीन ही भारतामध्ये बॅन करायची आणि बॅलेट पेपरवरती पुन्हा निवडणुका देशामध्ये घ्यायच्या, अशा आशयाचं सध्याचं तरी चित्र एकंदरीत आपल्याला देशामध्ये दिसतंय आणि सुप्रीम कोर्टाचा देखील विचार तसाच दिसतोय आणि त्या दिशेने देशाची एकंदरीत वाटचाल सुरू आहे असंही आपल्याला म्हणता येईल. एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.